मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांसह आझाद मैदानात जोरदार निदर्शन. कंत्राटी पद्धत रद्द करा, कायमस्वरूपाची नोकरी द्या या मागणीसाठी आंदोलन. तर मागण्या मान्य न झाल्यास आजपासून मुंबईतील साफसफाई बंद करण्याचा इशारा. अकोल्यातील कृषीनगर भागामध्ये दोन गटात तुफान गोळीबार झाल्याची माहिती, यामध्ये एक जण गंभीर जखमी झाल्याची ही माहिती समोर. अंबरनाथ पालिकेत ठेकेदारांच्या दोन गटात पोलीस आणि सुरक्षा रक्षकांच्या समोरच हाणामारी. पोलिसांनी दोन्ही गटातील काही जणांना घेतलं ताब्यात. बदलापुरात ईदच्या दिवशी कथित गोवंश हत्या प्रकरणी पाच आरोपी अटकेत. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गुन्हा दाखल. मुख्यमंत्र्यांनी कारवाईची घोषणा केल्यानंतर बेकायदेशीर कत्तलखान्यांवर जेसीबीनं कारवाई करण्यात आली. मालेगावातील सोळा वर्षीय तरुणीवर अत्याचार प्रकरणी आरोपीचे वकीलपत्र घेणाऱ्यास हिंदू जन आक्रोश मोर्चाचा तीव्र विरोध. वकीलपत्र घेतल्यास वकिलांना हिंदूंच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशारा. गोंदियातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात परिचारकांचं काम बंद आंदोलन. वेतनवाढ, भत्ते आणि कंत्राटीकरण रद्द करण्याच्या मागणीसाठी दोनशे त्र्याऐंशी परिचारिका आंदोलनात सहभागी. तर मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत संपाचा इशारा. साताऱ्यातील कुसगाव ग्रामस्थांचा ब्लॅक जेमस्टोन प्रकल्पाविरोधात अनोखा लाँग मार्च. गायी, शेळ्या, बैल आणि ट्रॅक्टरसह आंदोलक मंत्रालयाच्या दिशेनं रवाना. शेतीचं नुकसान थांबवण्यासाठी प्रकल्प बंद करण्याची मागणी. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील रत्नापूर गावाला जोडणारे मार्ग पूर्णतः चिखलमय. रस्त्याची अवस्था दयनीय असल्यानं ग्रामस्थांचे हाल होत आहेत. खासदार उदयनराजेंचे नाव वापरून अभिनेता आमिर खानची फसवणूक करण्याचा प्रयत्न. अलियामान शेख विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. अनाथ बालकांना शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून शंभर टक्के शिक्षण आणि परीक्षा शुल्कात आता सवलत मिळणार. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.